नमस्कार मित्रांनो, नुकसान भरपाई 2022मध्ये पैसे कमी आले असेल तर तुम्हाला डबल पैसे मिळणार आहेत. हे कशा पद्धतीने मिळणार आहेत, आधी यादी चेक करा. ती यादी कशा पद्धतीने चेक करायची याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहात. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे तुम्हाला किती आलेले आहेत? आता काही लाभार्थ्यांना एकदम थोडेसे पैसे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे आलेले आहेत, परंतु तुमच्या खात्यावरती सुद्धा अजून मागं पैसे राहिलेले आहेत का? यादीमध्ये तुम्हाला पैसे जास्त आलेले आहेत परंतु तुमच्या खात्यावरती पैसे कमी आलेले आहेत, असं झालेलं आहे का? हे तुम्हाला पाहणं फार गरजेचं आहे मित्रांनो. अशा अनेक लाभार्थ्यांचं झालेलं आहे. आता उदाहरणार्थ 25,000 रुपये तुमच्या अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून तुम्हाला आलेली आहे राज्य शासनाच्या माध्यमातून, परंतु तुमच्या खात्यावरती 10,000 रुपये पडलेले आहेत. आता उर्वरित 15,000 रुपये तुमचे राहिलेले आहेत मागं. मग हे 15,000 रुपये खरंच तुम्हाला मिळणार आहेत का? मग हे तुम्हाला कुठे समजणार आहे? तुमच्या जिल्ह्याची यादी जेव्हा अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून तुमच्या तालुक्यानुसार जेव्हा तुम्हाला पाहायला मिळेल, त्या यादीच्या समोर स्पष्टपणे लिहिलेले असते. आता हे कशा पद्धतीने पाहायचं आहे? तुम्ही ज्या जिल्ह्यातून असाल त्या जिल्ह्याची याद्या ज्या आहेत कशा पद्धतीने चेक करायचे आहेत याची संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही कशा पद्धतीने चेक करायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडासा मोठा आहे परंतु तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. सर्वप्रथम तुमचा जो जिल्हा असणार आहे त्या जिल्ह्याचं नाव टाका, .gov.in असं टाकून घ्या. आता उदाहरणार्थ मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, नांदेड जिल्ह्याचं मी या ठिकाणी टाकलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं तुमचा जो जिल्हा असणार आहे त्या जिल्ह्याचं नाव टाका, .gov.in असं टाकून घ्या. असं टाकून घेतल्यानंतर सर्च गुगलमध्ये करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीनं इंटरफेस तुमच्या प्रत्येक जिल्ह्याचा दिसणार आहे. आता जिल्ह्याचा इंटरफेस अशा पद्धतीनं असणार आहे. आता तुम्हाला या ठिकाणी काही समजणार नाही आहे. मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगणार आहे ते सेम प्रोसेस असणार आहे सर्व जिल्ह्याची. आता या ठिकाणी भाषासुद्धा दिसत आहे. तुम्हाला इंग्रजी जमत असेल तर इंग्रजी करा, मराठी जमत असेल तर मराठी राहू द्या. आता त्याच्या खाली 3 रेषासुद्धा दिसत आहेत, तुम्ही इथूनसुद्धा क्लिक करून पाहू शकता. परंतु तुम्हाला थोडंसं कम्प्युटरमध्ये जशा पद्धतीनं दिसते तशा पद्धतीनं तुम्हाला दिसायचं असेल तर वरती 3 डॉट दिसत आहेत पहा या ठिकाणी, त्या 3 डॉटला क्लिक करा. मी जशा पद्धतीनं क्लिक करतो तशा पद्धतीनं करा. क्लिक केल्याच्या नंतर इथं काय दिसते, डेस्कटॉप साईट नावाचा एक ऑप्शन दिसत आहे आणि याच्या समोर एक गोल चौकोन डब्बा आहे, त्याला इथे क्लिक करून घ्या. त्याला क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलमध्ये ज्या पद्धतीनं कॉम्प्युटरची स्क्रीन दिसेल तशा पद्धतीनं या ठिकाणी दिसणार आहे. आता बघा अशा पद्धतीनं दिसणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला वरच्या पट्टीमध्ये भरपूर असे ऑप्शन दिसत आहेत मुखपृष्ठाच्या समोर.
जिल्हाविषयक आहे, निर्देशक आहे, विभाग आहे, दस्तावेज आहे, पर्यटन आहे, सूचना आहे, कोरोना व्हायरस आहे, अर्ज आहे, असे ऑप्शन दिसत आहेत. तुम्हाला यामधून काही दोन महत्त्वाचे ऑप्शन या ठिकाणी असणार आहेत. एक नंबरचा दस्तावेज म्हणजे डॉक्युमेंट्स असेल, दुसरा असेल सूचना. या ठिकाणी दिसतंय का दोन ऑप्शन तुमचे महत्त्वाचे आहेत, ए वाला एक, हा वाला एक. आता यामधून नांदेड जिल्ह्याची जी यादी प्रकाशित करण्यात आली ती कुठून प्रकाशित करण्यात आली, दस्तावेजमध्ये आहे का सूचनामध्ये आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. आणि तुमच्या जिल्ह्याची यादीसुद्धा या दोनमध्येच असणार आहे. आपण आता सर्वप्रथम दस्तावेजला क्लिक करून पाहूया. दस्तावेजला क्लिक करून घ्यायचं आहे. दस्तावेजला जेव्हा तुम्ही क्लिक कराल ना, याच्या खाली तुम्हाला अनेक ऑप्शन या ठिकाणी दिसणार आहेत. आता बघा, अनेक ऑप्शन या ठिकाणी आले का? सेम बघा, हे पहा, अशा पद्धतीनं तुम्हाला ऑप्शन दिसणार आहेत. यामधून सर्वात शेवटी एक ऑप्शन आहे बघा, पीक नुकसानीसाठी अनुदान वितरण असं दाखवत आहे. आता तुमच्या जिल्ह्यात सुद्धा असं दाखवणार आहे ऑप्शन, एकतर सूचनामध्ये असेल किंवा दस्तावेजमध्ये असेल. आता या ठिकाणी नांदेड जिल्ह्याची कुठं आहे, दस्तावेजमध्ये आहे. पीक नुकसानीसाठी अनुदान वितरण म्हणून एक ऑप्शन दाखवत आहे. आता यामध्ये आत्तापर्यंत जे आलेले नुकसान भरपाईचे पैसे आहेत यामध्ये असणार आहेत प्रत्येक तालुक्यानुसार. आता आपण इथं क्लिक करून पाहूया. आता दस्तावेजला आपण क्लिक केल्याच्या नंतर यामध्ये दस्तावेजला क्लिक केल्याच्या नंतर पीक नुकसानीला क्लिक करून घ्यायचं आहे. आता जेव्हा पीक नुकसान अनुदानासाठी वितरण असं क्लिक कराल, क्लिक केल्याच्या नंतर यामध्ये काही ऑप्शन परत दाखवत आहेत. आता बघा, जून ऑगस्ट 2022, ऑगस्ट सप्टेंबर 2021, February May 2020. तर तुम्हाला एक खालचे महत्त्वाचे नाही आहे, सर्वात वरचा एक ऑप्शन दाखवत आहे जून ऑगस्ट 2022. या ऑप्शनला इथे क्लिक करायचं आहे. आपण इथे क्लिक करून घेऊया. क्लिक केल्याच्या नंतर प्रत्येक तालुक्यानुसार या ठिकाणी यादी तुम्हाला दिसेल. आता बघा, याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये कोणकोणते तालुके आहेत, सर्व तालुक्यांचे नावं या ठिकाणी दाखवत आहेत. माहूर भाग 1 2, भाग 2, भाग 1, भाग 2 असे या ठिकाणी दाखवत आहेत. आता इथं खाली काही पेज आहेत. तुमचा तालुका जर यामध्ये जर दिसत नसेल तर इथं पुढे 1 2 3 पेज दिलेले आहेत, त्या पेजला क्लिक करा, मागे पुढे तुम्ही घेऊ शकता. आपण आता उदाहरणार्थ तुम्हाला दाखवतो, पुढे करूया, दुसरा पेज ओपन होईल या ठिकाणी. दुसरा पेज ओपन झालेला आहे. आपण आता एका तालुक्याची यादी या ठिकाणी पाहू घेऊया. आता कोणत्याही एका तालुक्याची, आता माझा मी तालुका पाहणार नाही, परंतु कोणताही एक तालुका तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आपण आता इथं भोकरला करूया. तुमचा जो तालुका असणार आहे त्याला करा.
आता इथं भोकरला PDF नावाचं एक ऑप्शन दिसत पहा, व्ह्यू डाउनलोड या ठिकाणी या पट्टीमध्ये, त्याला इथं क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आता बघा तुमच्या मोबाईलमध्ये एक PDF download झालेली दिसेल. आता परत इथं डाउनलोड ऑप्शनला क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आता तुमच्या तालुक्याची यादी या ठिकाणी दिसणार आहे आणि या यादीमध्ये तुमचं नाव, किती पैसे आलेले आहेत, तुमचं बाधित क्षेत्र किती असणार आहे याची संपूर्ण डिटेल्स माहिती या ठिकाणी दिसणार आहे. आता बघा यादी ओपन होत आहे. यादी ओपन झाल्याच्या नंतर जसा तुम्हाला वेळ भेटणार आहे तशा पद्धतीनं तुम्ही घरी बसल्या पाहू शकता. हे पहा, तुम्हाला पैसे किती आलेले आहेत, हेक्टरी किती मिळालेले आहेत, तुमचं नाव आहे, तुमची एकूण जमीन आहे, गट क्रमांक आहे, हे सर्व तुम्ही घरी बसल्या पाहू शकता तुमच्या डोळ्यांनी. मित्रांनो, कुठेही चेक करण्याची गरज नाही आहे. मी परत एकदा सांगतोय, तुम्हाला जर यादी पाहायची असेल तर घरी बसल्या अशा पद्धतीनं डाउनलोड करा, संपूर्ण माहिती पाहून घ्या. पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला किती आलेले आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला किती मिळणार आहेत, एकूण रक्कम किती आहे याची माहिती जाणून घ्या. आता या ठिकाणी बघा, एक परत तुम्हाला सांगतो, अजून तुम्ही म्हणसाल, बघा या पट्टीमध्ये दाखवत आहे तुम्हाला एकूण. आता एका लाभार्थ्याची आपण इथं समजून घेऊया. आता एका लाभार्थ्यांना 7,480 रुपये मिळालेले आहेत. आता त्यामधून त्यांना पहिला टप्पा जो आहे 3,740 असणार आहे, दुसरा टप्पा 3,740, याप्रमाणे 7,480 रुपये त्यांना भेटणार आहेत. आता तुम्ही म्हणाल मला 3,740 रुपये या ठिकाणी भेटलेले आहेत, परंतु माझ्या नावानं 7,480 रुपये आहेत. असे अनेक लाभार्थ्यांचे झालेले आहेत. पैसे जास्त आलेले आहेत, परंतु एकच हप्ता तुमच्या खात्यावरती पडलेला आहे, बाकीचे एक हप्ता राहिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही आता इथं समजून घ्या, मी जे काही सांगायला लागलो ते नीट समजून घेतल्याच्या नंतर तुम्हाला हे सर्व समजणार आहे. त्यासाठी तुम्हाला यादी पाहावीच लागणार आहे. यादी मी ज्या पद्धतीनं सांगणार आहे त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं चेक करा. एकतर तुमची यादी सूचनामध्ये असेल किंवा दस्तावेजमध्ये असणार आहे, या दोन्ही ठिकाणी पाहून घ्या, क्लिक करा, यादी 100% तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. यादी पाहून घ्या. मित्रांनो, अशाच पद्धतींचे वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला समजेल अशा पद्धतीनं आपण व्हिडिओ घेत असतो. व्हिडिओला तर तुम्ही आत्तापर्यंत लाईक केला नसेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला प्रेस करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम अपडेट तुम्हाला नक्की मिळणार आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीचा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.